एक चांगल्या ऑर्गन बॅटर सुरेश सरोज.
एक रन.
या बॉलवर देखील आपण पाहिलं तर सुरेश सरोज एका साईडला अंधेरी, एका साईडला कल्याण.
Wide ball.
Bowler कल्याणच्या बॅटिंगसाठी स्ट्राईक. हा बॉल देखील थांबून खेळण्याचा प्रयत्न करत होता, पण वाईड बॉल. या बरोबर चान्स घेतला गेला, पण हॅनॉय कुमार तिकडे होते. जसा क्रिकेटमध्ये अक्षय कुमार तिकडे.
एक रन.
हा बॉल देखील आतमध्ये आलाय. गुड बॉल, क्या बात आहे. धीरजचा भन्नाट वेग.
एक रन.
अगदी बॉल बॅटर सुरेश सरोज. या बॉलवर रिस्पेक्ट. पहा ना, म्हणजे क्रिकेट अशी गोष्ट आहे की प्रत्येक बॉलवर तुम्हाला बाउंड्री मारायची नाही.
एक रन.
सुरेशजी या बॉलवर अगदी वेगळ्या अंदाजामध्ये खेळण्याचा प्रयत्न केला गेला आहे.
एक रन.
घनश्याम शिंदे तिकडे आले. पप्पू बंद आहे, त्यामुळे न्यूज पाहिला पाहिजेत.
एक रन.
या बॉलवर देखील अगदी एक चांगला, कुठली न्यूज आहे नक्की, बट खूप चांगलं आयोजन.
वाईड
9 रन झालेत. या बॉलवर देखील आपण पाहिलं तर अगदी हलक्या हाताने ढकलला गेलाय.
एक रन.
सिंगल रन मिळेल. हा बॉल देखील थांबून खेळण्याचा प्रयत्न केला गेला. अगदी म्हणजे हे स्ट्रोक तुम्हाला बघायला.
एक रन.
इकडे देखील थांबून खेळण्याचा प्रयत्न केला गेला. जर स्लिप लावली असती तर कॅच बनली असती.
एक रन.
हा बॉल देखील अगदी खालून टाकण्याचा प्रयत्न केला गेला. एक वेगळ्या अंदाजामध्ये टाकला, but single run.
एक रन. Wide ball.
Jitendra Mhatre सर्वांचा अगदी मनापासून आभार आहे. या बॉलवर देखील सेन्सिबल फटका खेळले गेले, फक्त बॅट हलक्या हाताने तिथे ठेवली आहे.
एक रन.
आता वेगळ्या दर्जामध्ये जाऊन पोहोचलाय. या बॉलवर देखील आपण पाहिलं तर एक चांगला बॉल पाहिला गेला आणि डेव्हलप झालाय. आता युट्यूबवर देखील अगदी माहिती स्ट्राईक मात्र सुरेश सरोज.
एक रन.
या बॉलवर देखील बॅटच्या आतला कडा घेतली गेली आहे. दोघांची पार्टनरशिप खूप चांगली बिल्डअप केली आहे.
एक रन.
आहोत बॉलिंगसाठी सुरेश सरोज. हा बॉल देखील खूपच बाहेर.
Wide ball.
या बॉलवर देखील चान्स घेतला गेला, बट व्हाईट बॉल. हा वरती गेलाय, स्कोर थांबवावा लागेल. पुन्हा एकदा व्हाईट बॉल, चुकीला माफी नाही करा पण जिद्दीने करा. या बॉलवर देखील फिंगर रोल केले गेले आणि बॅटरला गोल फिरवलंय. त्याचं नाव क्रिकेट आहे. या बॉलवर देखील भन्नाट वेग पाहिला गेला आणि दोन बॉल जाता आता मात्र काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला गेला.
विकेट.
इथं डॉट बॉल त्यावर हास्य आहे.
एक
या बॉलवर फ्लिक केलं गेलं, एक सेन्सिबल फटका खेळले गेले, रन मिळेल सिंगल.
एक रन.
पहिल्या 3 ओव्हर संपल्या. पहिलाच बॉल आणि बॅटची आतली कडा घेतली गेली आहे.
विकेट.
कडक बॉल, बॅटरला मैदान सोडावं लागतंय. पहिलाच बॉल, सेन्सिबल बॅटिंग, अगदी प्रॉपर क्रिकेटचा कॉपी बुक स्टाईल फटका अगदी.
एक रन.
या बॉलवर स्टेप आउट झाले होते, पण राहुलचा ऑफ ब्रेक अगदी
Dot ball.
हा बॉल देखील बॅटची गिनती केली आहे.
एक रन.
फटका कुठेतरी आपण पाहिला. इकडे देखील कव्हरला खेळण्याचा प्रयत्न केला गेला. हनोय कुमार तिकडे होते, धडपडले अगदी, पण बॉल
एक रन. एक चेक.
देखील एफर्ट दाखवणार. शेवटच्या बॉलवर चांगल्या कव्हरला फटका खेळले गेले. नॉन स्ट्राईक खेळला चान्स आहे आणि it is out.
Wicket.
मैदान सोडावं लागेल बॅटरला. गुड बॉलिंग राहुल ठाकूर, कडक चांगली ओव्हर पाहायला मिळाली. आपण पाहतोय या बॉलवर देखील बॅटची एज घेतली गेली. बॉल अगदी घरघर भोवऱ्यासारखा फिरतोय तिकडे, बट प्रजापती या बॉलवर एक फटका कव्हरला खेळण्याचा प्रयत्न करत नॉन स्ट्राईक एंडला डायरेक्ट हिट आणि it is out.
एक रन.
अगदी रवींद्र जडेजा स्टाईल हिट लगावला आणि बॅटरला मात्र हा बॉल देखील थांबून खेळण्याचा प्रयत्न केला गेला.
Wicket. Dot ball.
अगदी असं वाट इकडे देखील अगदी प्रेमाने फक्त ढकलला गेला.
एक रन.
तिकडे सिंगल रन मिळेल. कोणाला घरात नवीन बसवायचं असेल तर संकेतला कॉन्टॅक्ट करा.
एक रन.
वायफाय खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की लॉकडाऊन मध्ये संकेतजी या बॉलवर देखील टॅप करण्याचा प्रयत्न केला गेलाय. मतांग आहे तिकडे.
एक रन.
पहिली 74 पिनकोड आहे. पहिलाच बॉल आणि पहिलाच बॉल अगदी नो बॉल.
No ball. एक रन.
इकडे देखील ढकलला पॉइंटला, मात्र सिंगल रन मिळेल. आज जिकडे जागा मिळेल तिकडे मात्र प्रेक्षक उभे आहेत.
Dot ball.
आवडतं. इकडे देखील स्टेप आउट झाले, फटका बसलाय आणि मैदान सोडावं लागेल.
Wicket.
फलंदाज बाद. आकाश गुरव बॅक टू the बॉलिंगसाठी पुन्हा एकदा अरुण. या बॉलवर देखील फ्लिक करण्याचा प्रयत्न केला गेलाय. मतांग सारंगची एक चांगली स्टंपिंग तिकडे पाहायला मिळाली.
Wide ball. Wicket.
व्हाईट बॉल, पण मतांगने काय स्टंपिंग केली आहे.
Ball count, run count, wicket count.
पुढे पण या बॉलवर देखील लेफ्टी आला, त्यामुळे लेफ्टी बघायला मिळत आहेत.
Wide ball.
या बॉलवर देखील भन्नाट वेग पाहिला गेला.
Wide ball.
Good ball.
Dot ball.
इकडे देखील फ्लिप करण्याचा प्रयत्न केला गेला, बट व्हाईट बॉल पुन्हा एकदा.
Wide ball.
या बॉलवर देखील स्टेप आउट झाली, चांगला स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला गेला. स्ट्राईक एंडला फेकी केली आहे.
एक रन.
सीताबाई सिकंदर जो जिंकेल त्याचं नाव आपण पाहिलं तर जयेश, दिवेश जयेश. या बॉलवर अगदी बॉलला बॅट्समॅनला अगदी जागेवरच नाचवलं.
Dot ball.
Good ball. Rizwan असतील, क्रिकेटवरती प्रेम राहिलेले गेले. या बॉलवर अगदी बॅट आणि बॉलचा संपर्क होत नाहीये.
एक रन.
हा बॉल देखील धीम्या गतीचा बॉल, त्याला मात्र स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला गेला. बॉल अगदी चेंबूरला द्यायचा होता, बट इकडे कुठेतरी Ghansoli.
Dot ball.
या बॉलवर बॉल थोडासा खाली बसतोय.
Dot ball. एक चेक.
या बॉलवर मात्र चेक. या बॉलवर देखील एक चांगला बॉल पाहिला गेला.
Dot ball.
क्या बात आहे, कडक बॉलिंग पाहायला मिळते दिवेशांच्या माध्यमातून. इथं डॉट बॉल चांगला. या बॉलवर देखील हलक्या हाताने ढकलण्याचा प्रयत्न केला गेला. सिंगल रन मिळेल.
एक रन.
स्वागत आहे.
पहिल्याच बॉलवर चान्स घेतला गेला, बट अमन तिकडे आहेत. 5 बॉल 13 पाहिजे. या बॉलवर फटका फसतोय, बॅट आणि बॉलचा नीट संपर्क होत नाहीये. 4 बॉल मध्ये अजून कल्याण त्यांच्या विरुद्ध साई गुरु कल्याण. या बॉलवर मैदान सोडावं लागेल आणि ही मॅच कुठेतरी शांत होताना पाहिली गेली आहे. टीम कैलासवासी. कुठला बांबू कसा लावायचा, कुठला बॅनर कुठे लावायचा. शौकत भाई, आपलं पण स्वागत आहे.
Dot ball.
Good bowling अभिषेक. आज मला असं वाटते बोटाला
ओमकार विन.